Congress च्या Varsha gaikwad या dalit असल्यामुळे uddhav thackeray यांनी दक्षिण मध्य मुंबईची जागा त्यांना सोडण्यास नकार दिला असा गंभीर आरोप शिंदे गटाचे राज्यसभा खासदार milind deora यांनी केलाय. दक्षिण मध्य mumbai हा खुल्या प्रवर्गातील मतदारसंघ आहे, त्यामुळे येथून Varsha gaikwad यांच्या रूपाने dalit चेहरा दिल्यास नुकसान होऊ शकते असे uddhav thackeray यांनी Congress नेत्यांना सांगितल्याचा दावा देवरा यांनी केलाय. milind deora यांनी या संदर्भात एक ट्विट केलंय. या ट्विटमध्ये देवरा यांनी uddhav thackeray यांच्यावर आरोप करताना म्हटले आहे की दक्षिण मध्य मुंबईत Varsha gaikwad यांना तिकीट न देणे यातून Congress आणि उबाठा गटाची dalit विरोधी मानसिकता दिसून येते. उबाठा गट Maharashtra त एकवीस जागांवर निवडणूक लढवत आहे, मात्र त्यात केवळ एका जागेवर उबाठा गटाने dalit उमेदवाराला संधी दिली आहे. आम्ही या निवडणुकीत तीन dalit उमेदवारांना संधी दिली आहे. महाविकास आघाडीत dalit उमेदवारांची प्रतारणा सुरू आहे, कारण Congress आणि उबाठामध्ये dalit समाज बांधवांना स्थान आणि मान नाही. तसेच खुल्या मतदारसंघातून dalit उमेदवार उभा करण्याची त्यांच्यात हिंमत नाही असे milind deora यांनी म्हटलंय. यासोबतच निवडणुकीत dalit समाजाची मते हवीत, पण या समाजाला नेतृत्वाची संधी द्यायची नाही अशी दुटप्पी भूमिका उबाठा गटाची आहे. माझ्याकडे माहिती आहे की uddhav thackeray यांनी Congress ला असे कळवलंय की Varsha gaikwad यांना खुल्या जागेवर म्हणजे दक्षिण मध्य मुंबईत तिकीट दिले तर dalit असल्यामुळे त्यांचा पराभव होईल. एक सुशिक्षित, सक्षम आणि राजकारणात आपल्या कामगिरीने ठसा उमटवणाऱ्या Varsha gaikwad यांच्याबाबत जे राजकारण होत आहे ते दुर्दैवी आहे. अशा मानसिकतेचा मी निषेध करतो असे milind deora यांनी ट्विटमध्ये म्हटले आहे. milind deora यांनी केलेल्या ट्विटवर आता नेमकी काय चर्चा होते आणि यावर कोणी आता नवीन ट्विट करतंय का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत राहा Time Maharashtra. News bureau, Kishori Ghaywat, Time Maharashtra.